Hello guys, welcome back to my new blog. तर मित्रांनो, आज आहे मम्मीचा बर्थडे. आज आहे 9 मार्च. तर मित्रांनो बघा, इथं मी अशी सजावट करतोय मस्त. तर मम्मी तिकडे तयारी करते, तुम्हाला दाखवतो तिकडं. हा, काय बनवती ग?
हा मिक्सर लावला होता मी.
काय बनवती ग मम्मी?
बिर्याणी.
आणि गाईज, आता आमचं थोडं डेकोरेशन झाले. गाईज, आता शौर्य पण आलाय मदत करायला. इथं तो फुगे फुगवतोय आणि मी इकडे लावतोय. चला गाईज, आता दुसरा फुगा बरं. गाईज, आता पूर्ण डेकोरेशन झालंय. आता तुम्हाला दाखवतो. चला, फायनल लुक. मी पण मस्त आवरून वगैरे रेडी आलोय. तर गाईज, इकडं फायनल लुक बघा, भारी येतोय. सो इकडं बलून्स आणि टेबलला नंतर आम्ही लाईटिंग लावली आणि इकडं समोर आपला हॅपी बर्थडे. आता थोडेसे तुम्हाला टाइम लॅप्स जरा दाखवतो. काहीच बघा, मस्त बिर्याणी झाली आहे रेडी. मम्मी पण इकडे तयार. इकडं काय ग्रेव्ही, ग्रेव्ही झणझणीत मस्त. तर आपली बिर्याणी, तर चिकन बिर्याणी. आणि इकडं दिदीने कोशिंबीर पण ठेवली वाटतं. कुठे गेली? इथं मस्त कोशिंबीर, कोशिंबीर. चला गाईज, आता मम्मीच्या फ्रेंड्स येणार आहेत 5-10 मिनिटात आणि मग आम्ही केक कट करणार आहे. चलो, इकडं बघा, फोटोशूट वगैरे यांचा चालू आहे. आता मम्मीच्या मैत्रिणी येणार आहेत 5 ते 10 मिनिटात. आता 1:30 वाजायला आले. तर आता केक आपल्याला आता कट करायचं आहे. थोड्याच वेळात मम्मीच्या मैत्रिणी येतात, तर ते आल्यावरती तुम्हाला दाखवतो.
कर ना, चालूच नाही केलाय.
सिद्धी उभा पण फोटो काढ.
त्यांच्या बर्थडेला
गप्प बसा. जास्त काय माहिती.
जा.
To you, Swati. Happy birthday to you, Swati. Happy birthday to you, Swati. Happy birthday to you. साईडला ठेव ना.
हा.
माचीस कुठे आहे? माचीस
हे घे.
अर्णव, माचीस आण रे बा.
ते काय
आणली का?
टाकी.
Happy birthday.
तू पण थांब.
सांडवलं का?
हो.
इकडे बघ.
चलो बाई, झाले बर्थडे आता सगळ्यांच्या. आता डायरेक्ट बर्थडे.
चल.
बघत बघत बिर्याणी, कोशिंबीर.
हे केक कट करा गं कोणीतरी.
नाश्ता घेऊ का खाल्ल्यावर?
हा.
राहू दे वरती.
खूपच भारी.
खूप भारी.
दीदी.
बाय.
चल बाय, हॅपी बर्थडे.
चल बाय.
अगं बाई, ते पडलं किती वेळा धुळी झाली.